नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, भारतीय परंपरेत गुरुपौर्णिमा हजारो वर्षांपासून साजरी केली जाते. त्याचेच औचित्य साधून आज आपण बघणार आहोत कथा पहिल्या गुरुपौर्णिमेची. तर मित्रांनो, योगिक संस्कृतीमध्ये शिवाकडे देवता म्हणून नव्हे तर आदियोगी म्हणून पाहिले जाते. 15,000 वर्षाहून अधिक काळापूर्वी एक योगी हिमालयातल्या उच्च प्रदेशांमध्ये अवतरला. त्याचे उगमस्थान किंवा त्याचा पूर्व इतिहास याविषयी कोणालाच कल्पना नव्हती. शिवाय त्याने स्वतःची ओळखही करून न दिल्याने त्याचे नावही अज्ञात राहिले. परिणामी त्याचा उल्लेख आदियोगी किंवा प्रथम योगी असा केला जातो. त्याचं आगमन झालं तो आसनस्थ झाला. तो शून्यावस्थेत होता. त्याच्या नेत्रातून वाहणारे परमानंदाचे अश्रू ही जीवनाची एकमात्र निजखूण होती. या व्यतिरिक्त काहीच जाणवत नव्हतं. अगदी त्याचं श्वसन सुरू आहे की नाही हे सुद्धा समजत नव्हतं. तो काही गूढ अनुभूती घेत असल्याचं तिथल्या लोकांना जाणवलं, ज्याची ते कल्पनाही करू शकत नव्हते. सारच अगम्य होतं. ते लोक आले, काही वेळ त्यांनी वाट पाहिली आणि अखेरीस ते निघून गेले. कारण गूढ अनुभूतीत हरवलेल्या त्या योग्याला भोवतालचे भान उरले नव्हते. पण केवळ 7 माणसे तेथे थांबून राहिली. या आदियोगीकडून ज्ञान ग्रहण करण्यासाठी ती 7 माणसे आग्रही होती, पण आदियोगींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. त्या 7 जणांनी प्रार्थना केली, जे गुह्य ज्ञान आपल्याला प्राप्त झाले आहे ते आम्हालाही प्राप्त करण्याची इच्छा आहे. त्यांची विनवणी धुडकावून लावत आदियोगी गरजले, मूढमतींनो, तुम्ही आज ज्या अवस्थेत आहात त्यावरून हे स्पष्ट होतं की लाखो वर्षांमध्येही तुम्हाला ज्ञानप्राप्ती अशक्य आहे. हे प्राप्त करण्यासाठी तुम्हाला कठोर तपस्या करण्याची आवश्यकता आहे. हा काही पोरखेळ किंवा मनोरंजन नव्हे. पण त्या 7 जणांचा अट्टहास इतका तीव्र होता की आदियोगीने त्यांना काही पूर्वतयारीचे टप्पे सांगितले. दिवसांमागून दिवस गेले, महिन्यांमागून महिने सरले, वर्षामागून वर्ष गेली, तरीही या 7 जणांची तपस्या सुरूच होती. आदियोगींनी मात्र त्यांच्याकडे पाहिले सुद्धा नाही. असं म्हणतात की 7 जणांची साधना जवळपास 84 वर्ष अखंड सुरू होती. 84 वर्षानंतर एका पौर्णिमेच्या दिवशी सूर्य जेव्हा उत्तरेकडून दक्षिणेकडे भ्रमण करत होता, त्या दक्षिणायनाच्या प्रारंभी आदियोगींची कृपादृष्टी त्या 7 साधकांवर पडली. आता ते आत्मज्ञान प्राप्तीसाठी पात्र झाले होते. या पात्रतेच्या तेजाने ते तळपत होते. आता ते खरंच पात्र बनले होते. आदियोगी आता त्यांच्याकडे दुर्लक्ष करूच शकत नव्हते. आदियोगीने त्या 7ही जणांना जवळून न्याहाळले आणि जेव्हा आकाशात पूर्णचंद्र दिसतो त्यावेळी त्याने गुरुच्या भूमिकेत जायचे ठरवले. ती पूर्णचंद्राची पौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. पहिल्या योग्याचे रूपांतर आदिगुरुत होण्याची पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. तो आदिगुरु दक्षिण दिशेला वळला आणि त्याने आपल्या सप्त शिष्यांना योगशास्त्राचे ज्ञान दिले. म्हणूनच तो दक्षिण मूर्ती म्हणून प्रसिद्ध आहे.
हीच ती दक्षिणायनातील पहिली पौर्णिमा, हीच ती गुरुपौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आदिगुरूचा म्हणजेच ब्रह्मांडातल्या प्रथम गुरुचा जन्म झाला. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही दिव्य संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा.